कासरे गाडीवाल्याच्या हातून देऊन निवृत्तीनं धाडदिशी खाली उडी टाकली. तो जवळ आला, ज्ञानदेवाच्या पाठीवर हात ठेवून म्हणाला, मुका राहू नकोस ज्ञाना, बोलता हो, बोलता हो, नवा धर्म सांग. आणि नव्या प्रेरणेनं फुलून गेलेला ज्ञानदेव खाली वाकला. त्याने निवृत्तीचे पाय धरले आणि त्याच्या पायावर काव्य फुलं वाहिली. तो म्हणाला, ऐसी गुरुकृपा होय तरी करिता काय आपू नोय, म्हणून अपार माते आहे ज्ञानदेव म्हणे. तेने कारणे मी बोलेन, बोली अरूपाचे रूप दावीन, अतींद्रिये परी भोगवीन इंद्रिया. निवृत्तीनं त्याला उठवलं, जवळ घेतलं आणि तो म्हणाला, तुझ्याकडून हीच अपेक्षा होती ज्ञानदेवा, आता तुझ्या वाणीच्या उत्सवाला प्रारंभ कर, या पैठणपासून सुरू कर. भजन निरूपणाचा श्रावण वर्षू दे या मराठी मुलखामध्ये. चल गाडीवान दादा, तुम्ही जा माघारी, काकांना म्हणा मुलं गेली. निवृत्तीनं भराभरा बोचकी बाहेर काढली, मुक्ता सोपानाला खाली उतरवलं, गाडीवाला निरोप दिला, गाडी मागं फिरली, हळूहळू चालू लागली, लांब गेली, दिसेनाशी झाली, वळणावर गेली गेली गेली. तशी मुलं उठली, एकमेकांना सांभाळीत पुन्हा गाडीच्याच दिशेनं चालू लागली. पुन्हा पैठण, पुन्हा पैठण. आणि सारं पैठण आता हलून गेलं होतं. ज्ञानदेवाच्या भजन कीर्तनाचा पाऊस पडत होता, विठ्ठला नामाचा गजर होत होता. सारे पैठणकर चकित झाले होते. जे कोणी कधी ऐकलं नाही, जे कोणी कधी पाहिलं नाही, असं अद्भुत विलक्षण व्यक्तिमत्व ते आपल्या गावात पाहत होते, प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहत होते. गंगेसारख्या धो धो वाहणाऱ्या त्याच्या प्रवचनात चिंब होऊन जात होते, आनंदानं उड्या मारत होते. पैठणकरांचा अहंकार आता अंगातला ताप उतरावा तसा उतरला होता. ज्ञानदेव हा सामान्य मुलगा नाही, ही मुलं ईश्वराचा अवतार आहेत. ब्रह्मा विष्णू महेश नवा धर्म स्थापन करण्यासाठी संभविली आहेत. ही मुक्ता नुसती मुलगी नाही, ती ब्रह्मचीत कला आहे याची सगळ्यांना जाणीव झाली. त्यांनी मुलांना नमस्कार केला, त्यांचा जय जयकार केला. असे काही दिवस गेले. एक दिवस पैठणमधलं काम संपलं, भजन कीर्तन संपलं, निरूपण संपलं, सबंध गीतेवर निरूपण झालं, तोंडातोंडी चर्चा झाली. सुगंधासारखी मुलांची कीर्ती मराठी मुलखात पसरू लागली. निवृत्तीच्या मनातला हेतू आकार घेत होता. पैठण हे धर्मपीठ होतं, पंडितांनी गजबजलेली विद्वत्तेची बाजारपेठ होती, वैदिक धर्माचा बालेकिल्ला होता. इथं काही दिवस राहायचं, ज्ञानदेवाच्या बुद्धीचा आविष्कार या क्षेत्री करायचा, नव्या धर्माचा झेंडा इथं रोवायचा, मग इथून पाऊल उचलायचा, असा निवृत्तीचा हेतू होता. आपल्या करणीनं ज्ञानदेवानं तो पूर्ण केला होता. आता कशाला थांबायचं इथं? आता काय थांबायचं कारण? पाठीशी गाठोडी बांधून मुलं पायी चालू लागली. नाकासमोरचा रस्ता त्यांनी डाव्या अंगाला टाकला. त्यांनी थेट नेवाशाचा रस्ता धरला. नेवास प्रवरेच्या काठावरचं गाव, अनादि क्षेत्र. मुलांनी झपाट्यानं नेवाशाचा रस्ता धरला. आता काट्या कुट्यांचा मार्ग संपला होता. खंत करण्याचे दिवस संपले होते. आयुष्याला अर्थ प्राप्त झाला होता. प्रवासाला एक हेतू मिळाला होता. लांबच लांब कंटाळवाणी भटकंती आता संपली होती, पूर्ण संपली होती.
नेवासा इथे भजन कीर्तनाचा पाऊस पडू लागला. मुलांनी महालयाच्या देवळात वस्ती केली. पहाटे लवकर उठावं, लांबवर चालत जाऊन प्रवरेच्या कोमट गार पाण्यात स्नान करावं, महादेवाची पूजा करावी, स्नान संध्या करावी, दुपारी 12 पर्यंत साधना करावी, पोटा पाण्यासाठी चार घर मधुकरी मागावी, एकत्र मिळून भोजन, दुपारी प्रवचन, रात्री निरूपण, असा दिनक्रम ठरून गेला त्यांचा. ज्ञानदेवाची रसगंगा वाहत होती. जमिनीवरचे पाय सुटून श्रोते उचलले जात होते, ओघाबरोबर वाहत होते. केव्हा तरी काठावर आले की आश्चर्यानं थक्क होऊन एकमेकांकडे पाहत होते. वारंवार प्रवचन निरूपण केल्यामुळं ज्ञानदेवाचं चिंतन आता पूर्ण झालं होतं. एकीकडे लोकांना सुख मिळत होतं आणि दुसरीकडे ज्ञानदेवाच्या कोवळ्या मनात निर्मितीचा प्रचंड धकाटा चालला होता. निर्मितीचा प्रचंड धकाटा. सुगीच्या दिवसात पाखरांचा कळप उतरावा तशी एक दिवस प्रतिभा झेपावत आली. पहाट झाली होती. प्रवरेत स्नान करून ज्ञानदेव मंदिरात आला होता. कुणाशी काहीही न बोलता, देवपूजा न करता तो महालयाच्या खांबाला टेकून बसला होता. त्याचं मस्तक जड झालं होतं. एका विलक्षण द्रवानं त्याचे आधीच सुंदर असलेले डोळे लकाकत होते. लांबवर पहाट उजळत होती. फिकट चांदोबा विझत विझत क्षितिजावर टेकला होता. अयम प्रतिभा समय, ही प्रतिभेची वेळ होती. निळ्या काळ्या आभाळात वीज उमटावी तसं ज्ञानदेवाच्या मनात काहीतरी उमटत होतं. ओठातून काहीतरी फुलत होतं. निवृत्तीनं तो खेळ पाहिला. त्याला आश्चर्य वाटलं नाही. त्याने मुक्ताला फक्त खूण केली. तिने गडबडीने खांबापाशी समय आणून ठेवली. चौरंग मांडला, लेखन साहित्य मांडलं. एवढं होईपर्यंत महालया मंदिराच्या अंगावर काटा उभा राहिला होता. ज्ञानदेवाची पहिली ओवी त्या मंदिरानं ऐकली होती.
ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जया स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तुझी गणेशु सकळार्थमती प्रकाशु म्हणे मूर्तिदासु अवधारी जोजी. हे गीता नाम विख्यात सर्व वाङ्मयाचे मथित आत्मा जेणे हस्तगत रत्न होय.
मनाचा मारण करिता आणि इंद्रिया दुःख न देता, येथ मोक्ष असे आईता श्रवणाची माझी.
लांबवर शब्द आरवत होते आणि त्याला जगावेगळी जाग येत होती. गाभाऱ्यात चांदीची घंटा किंकिणावी तसा तो गुणगुणत होता. मराठी माऊलीचा कुसवा उजवला होता. मराठी मुलखाच्या एका वेदाना जन्म घेतला होता. नेवासे गाव धन्य झालं होतं. ज्ञानगंगेचा महापूर घेऊन प्रवरा शांतपणे वाहत होती. धर्मछळात भाजून निघालेल्या हुतात्म्यांच्या यशस्वी धर्माचा एक नवा वृक्ष तिच्या काठावर उगवला होता. कुठं आळंदी, कुठं पैठण, कुठं नेवास. केवढी फरफट झाली आयुष्याची, केवढा काळोख सरकत गेला आयुष्यातून, पण तो काळोख आता अस्ताला गेला होता. ज्ञान सूर्याचं अधिष्ठान घेऊन कोवळ्या आयुष्याची पहाट आता फुटली होती. न संपणाऱ्या प्रकाशाची दिवाळी जगात सुरू झाली होती. दिवाळी प्रसन्नतेचे मळे फुलले होते आणि त्याच्या सावलीला येऊन अपार जनसमुदाय सुखाने लोळत होता. अर्धनारी नटेश्वराचा हेमाडपंथी देऊळ रात्री अपरात्री माणसांनी गजबजून जात होतो. चंद्र सूर्याच्या आकृती असलेल्या 4-4.5 फूट उंचीच्या काळ्या दगडाच्या खांबाला टेकून ज्ञानदेव बसत होता. उन्हाळी मोगऱ्यावर एक एक कळी उमलावी तशी एक एक ओवी त्याच्या मुखातून फुलत होती. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. देशीयेची नागरपणे शांत शृंगारा ते जेणे, तरी बोबिया होती लेणे साहित्यासी. ज्ञानदेव सांगत होता, सच्चिदानंद बाबा लिहित होता. दिवसा मासानं ज्ञानेश्वरी वाढत होती. चित्ताला अतिशय हळुवारपणाने लोक ऐकत होते, आनंदाच्या दोंदावर लोळत होते. ग्रंथ पुरा झाला. वैष्णवांचं देऊळ उभं राहिलं. ज्ञानदेवाने हात जोडून शेवटी पसायदान मागितलं. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोन मज द्यावे पसायदान आहे. दुरिताचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो. प्राणियात देवांचा निवास नेवाशाला फार काळ झाला, खूपच काळ झाला. तिकडे तापी तीरावर एक जटाधारी योगी थया थया नाचत होता. ज्ञानदेवाच्या थंड ओव्या ऐकून त्याच्या अंगाची लाही लाही झाली होती. योगी उंच आसनावर बसला होता. त्याच्या अंगाखांद्यावर रुद्राक्षाचे मळे उगवले होते, मळे. कमरेला मृगवस्त्र होतं, डोईवर हातभर उंच जटा बांधल्या होत्या, हनुवटीवर गालावर दाढीचं शेत पिकलेलं होतं. डाव्या हातात त्रिशूळ आणि उजव्या हातात एखादं पडवळ धरावा तसा सतत अस्थिर असलेला सर्प.
आपल्या तांबड्या डोळ्याने तो स्वतःचाच उत्सव पाहत होता. मठातले सगळे दाढे त्याच्या भोवती तुटून पडले होते आणि ऊर बडवून आरती गात होते. तापी तीरी देव प्रगट झाला, आता विवेक तारायाला, प्रगटली मूर्ती तुझी शंकरा, जय जय आरती जय वटेश्वरा. आरती रंगात आली होती. धाड धाड कातडी वाद्य वाजत होती, झांजा वाजत होत्या, दाढीधारी शिष्य नाचत होते, फुलं उधळत होते आणि निदान आपला मठ तरी हादरून जावा अशा स्वरात ते आरती गात होते. एकाएकी लांबवर कोपऱ्यात गडबड झाली. वटेश्वर चांगदेवाच्या एका शिष्याने एका ब्राह्मणाचं बखोटं धरलं होतं आणि हात उगारून तो त्याच्याशी उच्च स्वरात बोलत होता. त्याचा स्वर एवढा उंच लागला होता की एका शेवटाकडून आरती केव्हा बंद झाली हे फक्त वर बसलेल्या वटेश्वरालाच कळलं. आता संपूर्ण आरती थांबवणं शहाणपणाच आहे हे ओळखून त्याला आपला राग पंजा वर केला आणि आपल्या भगभगीत आवाजात तो ओरडला,
काय आहे? काय आहे?
ब्राह्मणाला धरून शिष्य समोर आला. वटेश्वर चांगदेवाला म्हणाला, महाराज, महाराज, हा पैठणकर ब्राह्मण बघा.
काय केलं याला?
चांगदेवानं सर्प पुढं करीत विचारलं, आपल्या मठाच्या आवारात कुणा पोराटोराचे अभंग गातो? चांगदेवाने ब्राह्मणाला विचारलं,
कुणाचे अभंग? कुणाचे?
तो किडकिडीत पैठणकर शिष्याच्या हातून दंड सोडवून घेत म्हणाला, मी ज्ञानेश्वरांची ओवी म्हणत होतो, हे अकारण संतापले.
कसली ओवी? कसली ओवी?
चांगदेवाने विचारलं. पैठणकर ब्राह्मण म्हणाला, मी म्हणालो की अग्निसेवा न सांडिता, कर्माची रेखा न ओलांडिता, आहे योग सुख स्वभावता आपण आपाची. ब्राह्मणाची ओवी संपते न संपते तोवर चांगदेव संतप्त झाला. त्रिशूळ आणि सर्पाचे दोन्ही हात हवेत करीत तो गडगडला,
योग सुख आणखी कोणाला कळला? कोणाला कळला?
ज्ञानेश्वर महाराजांना.
तो आळंदीचा पोरगा?
पोरगा नव्हे, महाज्ञानी येतो, देवीराज आहे. त्याच्या विद्वत्तेने सारे पंडित टिपून गेलेले आहेत.
कर्माची रेषा न ओलांडता योगसिद्धी साधणारा कोण आहे हा? कोण आहे?
चांगदेवानं उगाच डावीकडून डावीकडे उजवीकडे पाहिलं. तुम्ही सगळे मूर्ख आहात असा शिष्यांकडे पाहण्याचा त्याचा भाव होता. त्याने एकाला हाक मारली,
काष्टसिद्धा, लेखन साहित्य त्वरित.
शिष्य घाईघाईनं मठात गेला. त्याने लेखन साहित्य आणलं आणि चांगदेवाच्या हाती दिलं. चांगदेवानं गडबडीने हालचाल केली. कागद समोर ठेवून त्याने झरदिशी बोरू शाहीत बुचकळला आणि कागदापाशी आला. लिहायला सुरुवात करणार तेवढ्यात त्याचा हात एकाएकी स्थिर झाला. डोळे विस्फारले. डोक्यात सन्न दिशी एक विचार आला त्याच्या, याला मायना काय लिहावा? मायना. समोर उभ्या असलेल्या काष्टसिद्धाच्या दाढीकडे बघत चांगदेव स्वतःशीच बडबडला,
वयाला तर पोर आहे, याला मायना काय लिहायचा?
चांगदेव कुणाशी बोलतोय शिष्याला कळेच ना. त्याने बुबुळं खाली आणून एकदा आपल्या दाढीकडे पाहिलं, नंतर आसपास बघितलं. तेवढ्यात तो किडकिडीत ब्राह्मण चांगदेवाला म्हणाला, वयानं लहान असला तरी ज्ञानयोगी आहे तो. ते ऐकून चांगदेव तापलेल्या लोहावर पाणी पडावं तसा जास्तच तडतडला.
म्हणून मी काय त्याला तीर्थस्वरूप म्हणू?
शाईत बुचकळलेला बोरू त्यानं तसाच काष्टसिद्धाच्या हाती परत दिला. विचार करून त्याने पुढ्यातल्या कोऱ्या कागदाची घडी घातली आणि ती शिष्याच्या हाती देत तो म्हणाला,
काष्टसिद्धा, जा, त्याचाच पत्र दे त्याला.
कोरं? शिष्याने विचारलं.
मग काय, मी त्याला पत्र पाठवलं यातच त्याचा सन्मान झालेला आहे. जा, हे पत्र त्याला दे आणि उत्तर घेऊन ये. जा.
शिष्यानं पत्र घेतलं, थैलीत बंद केलं आणि आपल्या घोड्याला टाच मारून तो मठाबाहेर पडला. मजल दर मजल करीत काष्टसिद्ध आळंदीकडे आला. आपल्या पायाने इंद्रायणीचं पाणी थुई थुई उडवत त्याचा घोडा आळंदीत शिरला. पत्ता काढून तो सिद्ध बेटाकडे आला आणि हात जोडून त्यानं ज्ञानदेवाला ते पत्र दिलं. ज्ञानदेवाने तो कागद पाहिला, एकदा समोर उभे असलेल्या दाढीवाल्याकडे पाहिलं, पुन्हा कागद उलटा सुलटा करून पाहिलं आणि भ्रमात पडल्यासारखा तो निवृत्तीला म्हणाला, कोरा कागद आहे दादा, यावर एकही अक्षर नाहीये. तेवढ्यात काष्टसिद्ध मध्येच म्हणाला, आपण वयानं लहान, ज्ञानानं थोर, आपल्याला मायना काय द्यावा हा प्रश्न पडला होता महाराजांना, म्हणून कोरच पत्र दिलं त्याने. निवृत्तीने विचारलं. हो, शिष्य म्हणाला. सगळ्या भावंडांनी तो कोरा कागद उत्सुकतेने पाहिला. मुक्ताना तो हातात घेतला आणि मिश्किलपणे ती हसत म्हणाली, दादा कोरा आहे हा, अगदी कोरा योगी आहे हा. ज्ञानदेवाला ते आवडलं नाही. तो आवाज चढून मुक्तेवर म्हणाला, मुक्ते काय बडबडते, चिकडा आणतो कागद. निवृत्ती हसून म्हणाला, खोटं नाही ज्ञान, खरं आहे मुक्ताचं. त्याच्या कोरेपणावर तू अक्षराचा संस्कार कर. ज्ञानदेवाने निवृत्तीकडे पाहिलं, त्याला अर्थ समजला. त्यानं लेखन साहित्य घेतलं आणि त्याच कागदावर स्वतःला पूर्ण हरवून तो चांगदेवाला पत्र लिहू लागला. स्वस्ति श्री वटेशु जो लपोनी जगदा भासू, दावी मग ग्रासू प्रगटला करी. 65 ओव्यांचं ते लांब लचक पत्र चांगदेवानं वाचलं. त्याला एक अक्षरही कळलं नाही, का एका शब्दाचा बोध झाला नाही. त्याने पुन्हा पुन्हा वाचलं आणि शेवटी तो शिष्याला म्हणाला,
काष्टसिद्धा, आमच्या स्वारीची सिद्धता करा. सिद्धीचं सामर्थ्य त्याला ठाऊक दिसत नाही. त्याचं प्रत्यक्ष उत्तर आम्ही दृश्यानं देऊ, दृश्यानं.
आज्ञा महाराज. आणि मग तापी तीरावरून प्रचंड मिरवणूक निघाली. पूर्वाचार्यांनी कधी पाहिली नाही अशी अभूतपूर्व विलक्षण. कातडी वाद्य घुमली, रणभेऱ्या वाजल्या, पितळी शिंग किंकाळी, शंख फुंकले, गुलाल उधळला, चांगदेव निघाला. बुडाखाली जंगली श्वापद घेऊन हातात काळा सर्प घेऊन योगी चांगदेव निघाला. वाटा वाटाना चकित करीत गावागावाला आश्चर्यात बुडवीत एका भल्या सकाळी चांगदेवाची दांडगी मिरवणूक आळंदीत शिरली. हा प्रकार अगदी विरळा होता. पण प्रातःकर्म करणारी सगळी आळंदी बघून विलक्षण थक्क झाली. व्याघ्र सर्प माणूस तिने जिवंत हातात हात घालून, मदाश्चर्य. सकाळच्या चमकदार उन्हात डोळ्यावरचं झापड न उडतं उडतं तोच हे नवखं दृश्य त्यांनी पाहिलं आणि आनंद, आश्चर्य, भीती आणि त्यांची मनच उडाली. धीट माणसांनी दाटीवाटी करून रस्त्याकडेला उभं राहून बघितलं. भित्र्यांनी बंद दाराच्या फटीतून पाहिलं. बाया वापड्या तर वेड्या झाल्या, पोरांनी गोंधळ केला, थोरांनी नमस्कार केला.
सर्वांबरोबर विसोबा सावकारांनी ते दृश्य पाहिलं, पण त्यांनी नुसतं पाहिल्याने बुडवून घाबरत जाऊन चौकशी केली, कोण कुठले कुणाकडे विचारलं, उत्तर आलं तापी तीरावरचे चांगदेव ज्ञानेश्वरांच्याकडे. विसोबा अडबडले, हो तापी तीरावरचा योगी ज्ञानदेवांना भेटायला येतो म्हणजे काय? ही हकीकत त्यांना आधी कळायला पाहिजे. पायात जोडे न घालता सिद्धबेटाकडे ते धावत सुटले. धापा टाकीत वळणा वळणानं झोपडीपाशी आले आणि त्यांनी समोर पाहिलं, चारी भावंड आपल्या झोपडी समोरच्या भिंतीवर पाय सोडून सकाळची कोळी उन्ह खात बसली ती छान. विसोबा पळत पुढे झाले, दमगीर आवाजात घाईघाईने म्हणाले, निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, उठा उठा. निवृत्तीने विचारलं, काय झालं विसोबा काका? तापी तीरावरचा महान योगी चांगदेव आपल्या भेटीला येतो, चांगदेव. मुक्तानं विचारलं, तो कोरपत्र पाठवणारा? विसोबाने पुढे सांगितलं, हातात सर्पाचा चाबूक आहे, वाहन व्याघ्राचं आहे त्याचं. अगं बाई, मुक्ता म्हणाली, दादा तो वाघावर बसलाय, एवढ्या सामर्थ्यवान माणसाला आपण कसं जायचं समोर? ज्ञानदेवाने तिच्याकडे पाहिलं, तो हसला आणि शांत स्वरात म्हणाला, मुक्ते, तू म्हणाली होतीस ना ही भिंत उडावी म्हणून, बघ आता. आणि आधीच थक्क झालेले विसोबाने ते दृश्य पाहिलं मात्र ब्रह्मांड एवढे डोळे करून त्यांनी मनोभावे हात जोडले. सोशिकपणाचं चांदणं देऊन चंद्रासारखी कारुण्य बिंब आळंदीची भिंत चांगदेवाला सामोरी गेली. तेव्हा 1400 वर्षाच्या त्या कठोर ज्ञानानं लोटांगण घातलं. सर्पाचा चाबूक फुलमाळेसारखा झाला. व्याघ्रानं आपली नखं तिच्या पायी वाहिली. दाही दिशा आनंदाचा आवार झाल्या. एक निर्मळ हसू मुक्ताईच्या ओठी फुललं आणि त्याच क्षणी सूर्याला गिळण्यासाठी एक मुंगी उंच उंच आकाशात उडाली. ज्ञानदेवांची आणि नामदेवांची गाठ पडलेली आहे. ज्ञानेश्वराला नामदेवाशी एकांत हवा होता. त्यानं वेदांताचा अभ्यास केला होता, स्वतः अमृतानुभव लिहिला होता. पण नामदेवाचं ते लोकविलक्षण भक्तिवैराग्य पाहून तो दिपून गेला होता. त्याला भक्तिमार्गाविषयी ओढ लागली होती आणि नामदेवाला मात्र इकडे ज्ञानमार्गाविषयी ओढ लागली होती. मनातलं आपल्या हळवं हळवं असं खूप काहीतरी बोलावं, एकांतात बोलावं म्हणून संत मंडळ घेऊन हे सगळे तीर्थयात्रेला निघालेले आहेत. तीर्थयात्रा भरतखंडामध्ये तीर्थयात्रा यांची चालू झालेली आहे आणि तीर्थयात्रा संपूच नाही असं त्यांना वाटत होतं. संत मंडळ भारतात कितीतरी दिवस भ्रमत राहिलं होतं. परस्पराचं सहवासाचं सुख संपावं असं त्यांना वाटतच नव्हतं. नामदेव बरोबरच्या संतांना सांगत होता, भागवतानो, जो जो दिवस उगवतोय तो तो ज्ञानदेव सफल करीत आहे. हा ज्ञानराज आता भक्तराज होण्याला विलंब नाहीये. आणि मग एके दिवशी नदीच्या काठावर एकाएकी गडबड झाली. दुपारच्या सुंद उन्हात उघडं बोडकं वाटणारं वाळवंट एकदम जिवंत झालं. एखादा मुका माणूस एकदम बुडू लागावा तसं गजबजलेलं वाळवंट एकाएकी गजर करू लागलं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. घरातली माणसं रस्त्यावर आली, रस्त्यावरची घाटाकडे धावली, घाटावरची वाळवंटात धावली. सर्वांच्या पुढे धावणारी भजनी मंडळी एकमेकांना सांगत होती, ज्ञानेश्वर आले, अहो ज्ञानेश्वर आले, अहो नामदेवही आहेत, अहो नुसते नामदेव नाही, सारे संत आहेत, सारे संत आहेत, हो सारे संत आहेत. सगळे वाळवंट माणसाने फुलवून गेले होते. निवृत्ती सोपान आणि मुक्ताबाई नदीवर आली. ज्ञानदेव तीर्थयात्रेवरून परत आला होता. कितीतरी दिवसानंतर त्यांचा भाऊ त्यांना परत भेटत होता. डोळे भरून त्यांनी समोर पाहिलं, ज्ञानदेवाला रथात बसवून सगळी दिंडी नाचत होती.
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेणे निगमोल्ली प्रगट केली. जय जय विठोबा रखुमाई. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. ते दृश्य बघताना भावंडांच्या अंगावर सुखद असा शहारा आला. त्या सुखद शहाऱ्यातून जाग यायला त्यांना फार वेळ लागला नाही. तीर्थयात्रेचं माउंद घातलं. पंढरपुरात भोजनाच्या विराट पंक्ती उठल्या. माणसं स्त्रिया वाढत होत्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठलच्या घोषानं सारं भिवरेचं वाळवंट थरारून गेलं होतं. गर्जना उसळत होत्या. प्रत्यक्ष देव भरवीत होते आणि संत जेवीत होते असं दृश्य माणसांनी पाहिलं. लांब उभा राहून निवृत्ती हे पाहत होता. एकामागे एक पंक्ती उठत होत्या. निर्विकार मनानं तो पाहत होता. तो पाहत होता आणि त्याच्या लक्षात आलं, ज्ञानेश्वराच्या मनात काहीतरी अघटित चाललं होतं. समुद्रात पसरलेलं जाळं कोळी परत ओढू लागतो, तसं ज्ञानदेव आपल्या भूताळच्या व्यवहारातील मन फार झपाट्यानं परत घेतोय हे निवृत्तीच्या ध्यानी येऊन चुकलं. ज्ञानदेवाची तंद्री दुसरीकडेच लागली होती. तो माया विवर्जित होत होता. सारे गोत मागं टाकत होता. संध्याकाळीच निवृत्तीला त्याचं प्रत्यंतर आलं. दिवस मावळला होता. एका विशाल वटवृक्षाखाली ज्ञानदेव बसला होता. आभाळात प्रतिपदेची चंद्रकोर लोभस वाणी दिसत होती. थंड वारं अंगांगाला पोळत होतं. निशब्द होऊन अवघडलेला ज्ञानदेव झाडाला पाठ देऊन बसला होता. ईश्वर भेटीच्या विरहानं विकल झाला होता. विराण्या गात होता. संन्याशी विठ्ठलपंतांची वाट ज्या व्याकुळतेनं रखुमाई पाहत होती, ती व्याकुळता आता त्याच्या विराण्यामध्ये उतरली होती.
पडिले दूर देशी मज आठवे मानसी, नको नको हा विरह कष्ट होतात जीवासी. दिनु तैसी रजनी मज जाली गे माये, अवस्था लावून गेला अजूनी कानवे. घनुवाजे घुणघुणा वारा वाहे रुळझुणा, भवतारकुवन माळे वेगे भेटावा का.